डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते की वाचाल तर वाचाल. ही ओळ मी यासाठी सांगतोय कारण मी आहे अ, कंधारचं वैभव आणि त्या कंधारच्या वैभवामध्ये भर घालणारं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालय या वास्तूच्या ठिकाणी आलेलो आहे. आणि येण्याचं कारण असं आहे की इथं हजारोंमध्ये पुस्तकं आहेत. अ, ग्रामीण भागातले विद्यार्थी त्याचा लाभ घेत असतात. आणि आता दिवाळी हा सण झाला, यामध्ये दिवाळी अंक जे येतात त्याचं प्रदर्शन होत असतं. माझ्यासोबत इथं सहाय्यक ग्रंथपाल अ, रफिक सर आहेत. ते नेहमी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन इथं करत असतात. सर, हे दिवाळी अंकाचं प्रदर्शन भरलेलं आहे, आपण काय सांगाल याच्याबद्दल?
अ, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवीन दिवाळी अंक दोन हजार पंचवीस हे आपल्या वाचकांसाठी एक पर्वणी असते. याचं आपण इथं प्रदर्शन भरलेलं आहे. दिनांक पंचवीस दहा ते अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस असे चार दिवसीय प्रदर्शनाचे आयोजन आयोजन केले आहे आपण. यामध्ये निवडक असलेले वाचनीय ग्रंथ दिवाळी अंक आहे. जत्रा, आवाज, दीपावली, दीपलक्ष्मी, माहेर, मेनका, म्हणजे लहान बाल बाल विद्यार्थ्यापासून प्रौढ महिला या प्रत्येक वर्गासाठी, प्रत्येक वाचकासाठी इथं दिवाळी अंकाचं इथं प्रदर्शन भरलेलं आहे. नक्कीच याचा प्रतिसाद चांगला आहे. अजून दोन दिवस बाकी आहे, तरी आपण सर्वांनी या ग्रंथ दिवाळी अंकाचा अ, पुरेपूर लाभ घ्या. यानंतरही समजा एखाद्या वेळेस कोणाला वाचायचं असेल तर खाली आपल्या देवगिरी विभागात त्यानंतरही त्यांना वाचण्यासाठी आम्ही उपलब्ध करून देईल.
अ, तर त्यांनी माहिती दिली दिल्यानुसार आता दोन दिवस आपल्याला हे वाचता येईल आणि त्यानंतर ज्यांना सुद्धा वाचायचे त्यांनी अ, खालून जाऊन ते दिवाळी अंक वाचू शकतात. आणि इथं हजारोंमध्ये पुस्तक आहेत, ते सुद्धा जे सुट्ट्यांमध्ये आलेले आहेत ते सुद्धा हे इथं अ, या वाचनालयात जे पुस्तक आहेत ते वाचून त्याचा आनंद घेऊ शकतात. अ, असेच नवीन घडामोडी, नवीन बातम्या आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी kadak khabar या न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.